रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण बनवणार आहे कारल्याची भाजी. कारलं हे सगळ्यांनाच आवडतं आणि खूप गुणकार्य शरीराला खूप चांगलं असतं. आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. हिरवं कारलं, हिरवं पण मिरच्या लालच आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर थोडा लालच होईल, पण मिरच्यांमधलंच बनवणार आहे बघा. आणि खूप टेस्टेड आणि अप्रतिम लागतं हो का. अशा मी लहान लहान काप करून घेतलेले आहेत गोल. आता आपण त्याच्यातल्या पूर्ण बिया काढून टाकूया बघा. आणि कारलं हे खावा माणसाने, शरीराला खावा, खूप चांगलं असतं बघा कारलं. हो का, अशा पद्धतीने मी त्याच्या बिया काढून टाकते. आणि एवढं छान होतं ना हे कारलं, एवढं छान, अगदी माणूस शिळं राहिलं तरी वाया जाऊन देत नाही, असं हे कारलं आहे. हे बघा, मी असं प्रत्येक याचं काढून टाकते. आणि खूप झटपट होणारी रेसिपी ही बघा, एकदम झटपट होते, असं नाही की त्याला खूप वेळ लागतो. हे बघा, अशा पद्धतीने मी काढून घेतले. आता मी हे पूर्ण कढईत टाकते. आपल्याला धुवायचे तर नंतर धुवायचे, आत्ता नाही धुवायचं. आता मी त्याला मीठ टाकते बघा, एक चमचा, 1-1.5 चमचा मीठ टाकले. आणि ते मीठ मी पूर्ण असं चोळून घेणार आहे बघा. पूर्ण चोळून घ्यायचं की त्याला पाणी सुटतं आणि त्याचा कडवटपणा बी निघून जातो, काय असेल ते थोडासा. आणि कारलं अजिबात कडू होत नाही, अजिबात म्हणजे अजिबात कडू होत नाही बघा. हे काही वाटण वाटले, हे वाटायचं आपल्याला. थोडंसं खोबरं घेतलं आहे, मिरच्या घेतल्या, त्याच्यात जिरी घेतली, लसूण घेतलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ह्या मिरच्या मी त्याच्यात खुडून टाकते बघा. आणि जास्त बारीक बी नाही वाटणार, आबडधोबडच वाटणार आहे, कारण की बारीक करायचं नाही, न पाणी घालताच आपल्याला वाटायचं आबडधोबड, पाण्याचा एक थेंब नाही घालायचा वाटणाला. हे बघा, असं मस्तपैकी आता आपण वाटून घेऊया याला. आणि मैत्रिणींनो, कारल्याची भाजी आहे ना एवढी भारी असती. हे बघा, इथं मी 2 कांदे घेतलेले आहेत, छोटे होते ते चिरून घेतलेत बारीक कट करून. टोमॅटो बी घेतला आहे चिरून. आता आपण हे कारलं स्वच्छ असं धुवून घेऊया, मग त्याचं मिठाचं पाणी पूर्ण निघन आणि पिळून घेते बघा मी चांगलं घट्ट ते कारलं. हे बघा, आणि परतही अजून एक पाण्याने धुणार आहे आणि मग टाकणार आहे. मग पूर्ण त्याचा कडूपणा असतो तो जातो निघून.
आणि माणसं म्हणतात कारलं कडू होतं, पण कारलं अजिबात कडू नाही होत. आणि इथं मी आता 2 पळ्या तेल टाकते बघा. आणि थोडंसं तेल जास्त असलं की कारलं खूपच छान लागतं बघा, एकदम चवदार लागतं. आता मी इथं कढईत तेल टाकून घेतलं आहे, तोपर्यंत आपलं तेल तापस तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया बघा. तेल तापलेलं आहे आता. हे बघा कढीपत्ता टाकलाय मी, मस्त तेल तापलंय बघा. कढीपत्ता एकदम चांगला कडकडून निघतोय. आणि इथं मी मोहरी टाकते, जिरी टाकते बघा. आता अर्धा अर्धा चमचा दोन्ही बी टाकलेले आहे. ते छान तडतडलं की आपल्याला कांदा टाकून द्यायचा आहे. कांद्याचा बी पूर्ण कच्चापणा जास्तवर आपल्याला तो कांदा परतायचा आहे. आणि टॅमॅटो बी लगेच टाकणार आहे, कारण की टॅमॅटो बी त्याच्याबरोबर मस्तपैकी फ्राय होईल बघा. आता त्याचा बी कच्चापणा निघून जाईल. आणि टॅमॅटो जर टाकलं तर खरंच कारलं खूप छान चवदार होतं. इथं पूर्ण मी एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि तो बी चिरून टाकलेला आहे बघा. हे बघा कांदा आपला हे होत चाललाय, पूर्ण आता शिजलाय, त्याला कलर बी चढलेला आहे बघा मस्तपैकी अगदी. आणि बघा इथं मी धना पावडर टाकते. इथं तिखट मसाले मी अजिबात यूज करणार नाही आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे, हळद थोडीशी टाकली कारण की ती घरची हळद आहे म्हणून थोडीशी टाकलेली आहे. हे बघा थोडासा मटण मसाला टाकला अर्धा चमचा. बाकी दुसरे कोणतेच मसाले टाकणार नाही, तिखट नाही टाकायचे आपल्याला. जेवढ्या मिरच्या टाकल्यात तेवढ्याच वाटून घेतलेले आहे आबडधोबड. आपण हा बी मसाला पूर्ण परतून घेणार आहे आता वाटल्याला, अगदी मस्त तेलात परतून घेणार आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने हा संपूर्ण मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे कसं आहे, आपल्या वाटणाचा बी कच्चापणा एक दूर होतो, त्याच्यामुळं आपण परतून. आता मी कारल्यात परत एक ग्लासभर पाणी ओतते आणि अगदी स्वच्छ धुवून त्याला एकदम पिळून घेते दाबून. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला दाबून पिळून ती कारली टाकायच्यात.
कारल्याचे अगदी भरपूर प्रकार आहे, तुम्ही हवे तेवढे प्रकार करू शकता त्या कारल्याच्या भाजीचे, की असं नाही एकच प्रकार, अगदी भरपूर प्रकाराचे पद्धतीने आपल्याला कारली करता येतात बघा. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते बघा. हे बघा किती छान दिसतंय आणि आपलं कारलं शिजल्यावर तर अजूनच सुंदर दिसणार आहे. आणि कारलं हे आमच्या घरात खूप म्हणजे खूप आवडतं. उलट कारली जर संपली तर मी आवर्जून सांगते आणायला की कारली आणा बाबा, लय आणायची तर थोडी आणा, एवढी कारल्याची भाजी आवडते. अजून आपल्याला त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे बघा. मीठ मी टाकलेलं नाही आहे. मीठ टाकून मी पुन्हा एकदा हलवून घेणार आहे. आणि याच्यात जेवढं वाटणार थोडंसं पाणी, अर्धा कप पाणी ओतलं आहे, जास्त बी नाही आहे, कारण की आपलं कारलं शिजायला पाहिजे आता. हे बघा मी आता थोडंसं मीठ टाकते त्यात, कारण की आपण मगाशी मीठ चोळलं होतं त्याच्यामुळं थोडंसं टाकायचं. आता मीठ बी आपल्या अंदाजानुसार टाकायचं बघा. आणि आता मी परत एकदा हलवून घेते, ते खालवर करते, म्हणजे कसं आहे सगळी का आपलं मीठ लागन. आणि आता मी झाकण ठेवते बघा. बघूया आपली कारल्याची भाजी शिजली काय. आणि गॅस कसा आहे मंदच ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही, अगदी कमी याच्यातच ते कारलं शिजलं पाहिजे हो का. आता त्याच्यात तर पाण्याचं काहीच राहिलं नाही, तरी बी असं वाटतंय थोडंसं कच्चं आहे की परत एकदा आपल्याला थोडं झाकण ठेवायचं त्याच्यावर. हो का, थोडं कच्चंच आहे ते. आता मी पुन्हा झाकण ठेवणार आहे त्याच्यावर. बघा आता परत झाकण ठेवून देऊया आपण. बघूया आता हो का पार तेल सुटलंय कारल्याला आणि अगदी कारलं बी उत्तम शिजून झालेलं आहे आपलं मैत्रिणींनो. नक्कीच मला सांगा कुणाला जर ही व्हिडिओ आवडली, कशी वाटली नक्कीच सांगा. कुणी नवीन असेल त्यांनी मला एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि माझ्या अशा छान छान व्हिडिओ बघत जा मैत्रिणींनो. कशी वाटली तुम्हाला ही कारल्याची रेसिपी माझी आणि कारलं कुणाकुणाला आवडतं ते बी सांगा. बघा किती सुंदर झालं आहे कारल्याची भाजी आपली. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.